नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर आज बघतो आहे आपण मका बाजार भाव काय आहे ते बघूया चला. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
एकोणीस रुपये, वीस रुपये, सोळा एकवीस बावीस तेवीस चोवीस सोळा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकवीस सोळा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस सोळा पंचवीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये सोळा चाळीस एक चाळीस सोळा चाळीस तीस रुपये सोळा पंचवीस रुपये एकावन्न रुपये पंधराशे रुपये एक रुपये दोन रुपये पंधरा पंचवीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पंधरा पंचेचाळीस शेहेचाळीस पंधरा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पंधरा एकावन्न साठ पंधरा साठ पंधरा पासष्ट पासष्ट बोले कडे.
पन्नास साठ एक रुपया चोवीस अठरा पासष्ट.
हा
हा दोन आहे त्याला पंधरा सहासष्ट दोन आहे बरं का पंधरा सदुसष्ट.
काय भाव गेले दादा मका? सोळाशे चाळीस. कुठले तुम्ही? कोटखेडा. किती बाकी आहे मका अजून? किती दिवस झाले काढून?
भाज्या
हा, काय भाव गेली मका? कुठले तुम्ही? गेले मका
पंधराशे
पंधराशे रुपये. कुठले तुम्ही? नंतर किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस
ते काका मका साडे चौदाशे. कुठले तुम्ही? निमगाव माड. किती दिवस झाले मका काढून? दोन दिवस. काका काय भाव गेली?
सोळाशे गेले एक पट.
सोळाशे एक. कुठले तुम्ही? सावरगाव. कुठले बियाणं होतं?
आठ घंटा आठ घंटा.
काका काय भाव गेली माका? काय भाव गेली? तेराशे रुपये. कुठले तुम्ही?
बाबू
बाबुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
ताजी
तेराशे. काय भाव गेले दादा माका? पंधराशे एकोणनव्वद. कुठले तुम्ही?
मोडा
लांबडा. किती दिवस झाले माका काढून?
आजच काढू.
आजच काढली माका.
सोळाशे एकोणसत्तर.
सोळाशे एकोणसत्तर. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस.
भाव गेली काका माका?
मका मका गेली सतराशे अठ्ठावन्न रुपये.
अठ्ठावन्न. सतराशे अठ्ठावन्न.
निमगाव मड लबडीची.
डबडे.
हो.
किती दिवस झाले माका काढून?
मका काढून दोन चार पाच दिवस झाले.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जाय पण?
ते दोन हजारची अपेक्षा होती, पण आता मार्केटच नाही, काय करणार त्याला.
काय सरकार लक्ष देईना, काय आता अवघड आहे.
काय भाव गेला दादा माका? पंधराशे. कुठले तुम्ही? किती दिवस झाले माका काढून?
सोबत दोन महिने झाले काढून, आठ दिवस झाले.
तर दोन महिने झाले काढून, आठ दिवस झाले. काय अपेक्षा होती तुमची?
आम्हाला वाटत ना सोळा साडे सोळा.
मग आता
आता काय करणार?
काय भाव गेली?
कायला ते रिकामी काम.
काय भाव गेला दादा माका?
पंधराशे त्रेसष्ट.
पंधराशे त्रेसष्ट. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
काय एक दिवस झाले.
एक दिवस.
दहा दिवस.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
अपेक्षा गंज होती, पण मग आता कमी झाले ना.
मग आता द्यायची की न्यायची?
काय देऊन टाकू आता.
काका माका?
पंधराशे शेहेचाळीस.
पंधराशे चाळीस. कुठले तुम्ही?
बळेगाव.
पळेगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.